हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope मस्तच असाल. आणि तुम्ही थंबनेल बघितला असेल, त्याच्यावरून तुम्हाला कळालंच असेल की आमच्याकडे कोणीतरी आज नऊ मेंबर्स येणार आहेत नवीन. तर हे खूप कधीपासून सुरू आहे का ते मेंबर्सला आम्हाला आमच्या घरी आणायचं होतं कधीपासून, पण काही ना काही कारणावरून ते राहूनच गेलं. तर तो दिवस आज उगवला आहे, तर आज त्याचा मुहूर्त लागला आहे. तर आम्ही त्याच्यासाठी आता चाललो आहे त्यांना आणायला. तर कोण असणार आहेत हे मेंबर आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत कोण असणार आहे हे मेंबर आमच्या घरात जे की कायम राहणार आहेत ते बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आम्ही निघतो आणि तुम्हाला दाखवते की कोण कोण मेंबर्स आमच्याकडे येणार आहेत. चला.
बाहेर गेल्यानंतर सगळ्यात आधी तर आम्ही आलो आहे एम जी रोडला. तिकडे आम्हाला थोडंसं काम होतं, मोबाईलच्या शॉपमध्ये आलो आहे. पप्पांना ॲनिव्हर्सरीचं काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही बघतोय काय द्यायचं ते विचार करतोय अजून. आणि तिकडे आलो होतो तर गिफ्ट वगैरे घेऊन झालं आमचं. आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहे जिथे आम्हाला जायचं होतं. तर तुम्हाला हे बघून कळलंच असेल का आमच्या घरी नवीन मेंबर्स कोण येणार आहे आणि आम्ही काय आणणार आहे आज घरी. तर हे आहे ॲक्वेरियम. तिकडे आम्ही आलो आहे. तर आम्हाला आमच्याकडे fish tank आणायचा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही इकडे आलो आहे. आणि कधीपासूनची ही इच्छा होती, पण मनस्वीचा आता चाललं होतं का माझा बड्डेच्या निमित्ताने आपण fish tank आणूया असं, म्हणून मग तो मुहूर्त आता लागला आहे. तर आम्ही हे fish tank सिलेक्ट केलं आहे. तर fish tank तर सिलेक्ट केलं, ते आम्हाला सगळं व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट करून देणार आहे.
त्याची थोडी पावडर असते, बॉक्स पॅकिंग असतं ना, थोडीशी पावडर धुवून घ्या पाण्याने, आता फडक्याने फक्त पुसून फेकलं तरी बस.
फक्त घरी जाऊन आम्हाला त्याचं असेंब्ली करायची आहे. असेंब्ली म्हणजे फक्त आतमधलं जे टाकायचं पाणी वगैरे ते तिथे घरी जाऊन करायचं आहे, बाकी सगळं ते आम्हाला देणार आहे.
त्या ग्लासवर स्क्रॅचेस नाही आहेत ना? क्रॅचेस
आणि कुठले fish घ्यायचे कुठले नाही हे आम्ही घरूनच म्हणजे आधीपासूनच ठरवलं होतं का कोणते घ्यायचे आहे. तर वास्तुशास्त्रानुसार वगैरे तर मी ऑरेंज आणि म्हणजे गोल्डन आणि एक ब्लॅक घेणार आहे. तर हे आहे शालिमारचं सोनी गिफ्ट, ज्यांना माहिती असेल, जे नाशिकला राहत असेल तर सोनी गिफ्टच्या अपोजिट साईडला इथे जे ॲक्वेरियम आहे तिकडे आम्ही आलेलो.
जरा हा हेच लावा,
तर ओशियन ॲक्वेरियम आहे हे, तर तिकडे आलेलो आम्ही हे घ्यायला. आणि आम्ही खूप म्हणजे ठिकाणी बरेच शॉप पाहिले, तर इथे आम्हाला हे आवडलं.
पण ते पूर्ण नाही बसत आहे. हा
आणि जास्त मोठंही नाही आहे, जास्त छोटंही नाही आहे.
हम्म.
तर क्लिनिंग वगैरे करायला घरामध्ये ठेवायला हे इनफ आहे म्हणून आम्ही हे सिलेक्ट केलं. आणि त्याचा अनब्रेकेबल काच आहे, तर मुलांच्या दृष्टीने वगैरे पण आम्ही ते सिलेक्ट केलं, ते सिम्पलवालं नाही केलं. आणि आम्ही केले जे fish सिलेक्ट केलेले आहेत ते आम्ही आम्ही आता घेतो आहे. तर गोल्डन fish आठ असतात आणि एक ब्लॅक fish असं आम्ही म्हणजे मी सर्च केलं होतं वास्तुशास्त्रानुसार कोणते घरामध्ये आणायला हवे असं, तर त्याच्याप्रमाणे मी हे fish घेतले. तर त्यांनी आम्हाला व्यवस्थित अशी पॅकिंग करून दिली आहे. आणि fish पण व्यवस्थित पॅकिंग करून दिले. त्याला तो वॉलपेपर वगैरे लावायचा होता, तर तो पण लावून दिला बॅकग्राऊंडला. आणि त्याच्यानंतर हे त्याच्यासोबत आम्हाला स्टोन पण देणार आहे, ते कलरफुल स्टोन्स खाली टाकायचे असतात ते. तर ते स्टोन्स पण त्यांनी आम्हाला एक किलो एवढे त्याच्यासोबत दिले fish टँकसोबत.
तरी पण धुवून घ्या बरं का, याला हे नका लावू निर्माण ते, पाण्याने धुवायचं.
नाही, पाण्याने
फक्त ओनली पाण्याने धुवा. आणि ही जी जागा आहे तिथं गोल सर्कल हे करून टाका, सोडून द्या त्याला.
हम्म सोडून द्यायचं.
असा एवढा चार इंचाचा गोल सर्कल सोडून द्या.
तर आता सगळं सामान घेऊन झालं आहे, तर त्यांनी त्याच्यामध्येच ठेवले fish वगैरे आणि ते स्टोन मी फक्त वेगळे ठेवले होते कारण ते खूप हेवी होते. तर त्याचं फूड पण त्यांच्यासोबत त्यांनी आम्हाला दिलं आहे. तर ते फूड आणि fish वगैरे आम्ही त्याच्यामध्ये ठेवलं. आणि आता ही बॉक्सची पॅकिंग ते करून देत आहे छान अशी. तर त्याच्यानंतर आम्ही घरी जातो आहे आता आणि मनस्वीची रिॲक्शन बघा.
दरवाजा उघड.
चल बघू कसं आहे.
हा, घरात.
पाहिजे. मनूची खूप मजा चालते.
हो, येडी झाली का काय? अगं पण त्याच्यात नाहीये fish tank.
मग याच्यात जेवण आहे फिशचं आहे याच्यात.
Black, white, blue. हा कोणता चायनीज लिहिलंय?
कलर आहे नाही ग, हे फिशचे कलर आहे, फिशचे कलर आहे, पॅकेट
ओय, इकडे बघा.
हा, मनूला वाचता येते बघ, मनू वाचते.
साईज.
हम्म.
ए, खाना fish का पता पता पता.
एक मिनिट, त्याच्यातलं fish काढून घे आणि बॉक्स
हे मला माहितीच होतं fish आलंय, माहितीच होतं मला fish आलंय. मला समजलंच होतं की ते ब्ल्यू असेल. मम्मा कधी
आणि हे आमचे fish आहेत, बुबलू बुबलू.
मम्मा दर्शना ॲबॅकसला जाते.
हे आमचे बुबलू बुबलू fish. आणि हे त्यांचं घर.
अरे
येस, हे बघा
त्याला क्लीन करणार.
यांचं घर किती मोठं आहे. हे बघा.
कोका कोला.
हे बघा किती मोठं आहे. हे बघा, हे त्यांचं घर आहे आणि असं स्टोन्स आहे. हे त्यांचं जेवण पण आहे. हॅलो fish वालं माझ्या लाईटवर बघा,
लाईट आहे
हा वाला लाईट आहे.
आणि हे फिल्टर.
त्यांचं पाणीचं ब्लॅक.
दाखव. अरे वा,
मनूची रिॲक्शन बघा.
म्हणू ते बघ ना fish.
हा.
तू दिसलेस नाही का आतापर्यंत?
हॅलो,
किती क्यूट आहे.
ते जेवण मागताय.
फिश मी देईल तुला.
ते काय खातात?
मनू त्याला नको हात लावू.
मम्मा ते काय खात?
हम्म ते ग्रेन्स खाता बेटा, त्या पॅकेटमधले ग्रेन्स खातात ते.
पाणी सकट टाकायचंय.
ग्रीन.
हेच त्यांचं जेवण आहे.
हम्म हे त्यांचं याच्यामध्ये असतं ना, याच्यातले ते ग्रेन्स खातात.
अरे बघ.
चालू करा.
आणि आता थोडंसं क्लीन करायचंय त्याला.
त्याला डस्ट असते ना, ती डस्ट क्लीन करायची.
हम्म, डस्ट क्लिनिंग
हा, आता तो स्क्रीन
म्हणजे fish सेफ राहतील.
हम्म करेक्ट.
आता समजलं. आणि ही ब्लॅक कलरची नळी फिल्टर आहे पाण्याचं.
म्हणजे ते पाणी पिऊ शकत ना.
<laughs> पाणी क्लीन ठेवतं ते.
हम्म,
हा, आणि पाणी कसं पितं?
ऑलरेडी थोडंसं पाणी जमून गेलेलं आहे.
हा, पाणी पण टाकलं. यार मला ते फिश खूप आवडलं.
यार मला तर खूपच
स्वरा स्वरा
म्हणू त्यांना हात नाही लावायचा.
मी बस बघते.
हा,
सांगू मम्मा आणि मग मी ते रबडला सोडलं तर
हे स्टोन आता धुवून घेतले, म्हणजे त्याची जी डस्ट आहे ती निघून गेली. आणि या फिल्टरच्या लांब टाकायला सांगितले थोडेसे बाई, असं सर्कल थोडासा, मग त्या फिल्टरमध्ये अडकू शकतो ना ते.
पण का हम्म.
बस पप्पा बस बस.
बंद करा हो. इथपर्यंत भरायचं आहे, तीन बोटं खाली राहू द्यायला सांगितलंय. हो
आता तर आपण fish सोबत केलं.
तर
मम्मा
बरोबर आहे.
मम्मा त्यांचं जेवण बघ ना कसं आहे.
हम्म, त्यांचं जेवण देऊ बेटा थोड्या वेळाने, थांब.
नाही, ते करताय ते त्यांना
नाही ते बंद करा ना.
ते बंद करा.
हे बघा, याचं फिल्टर होतं ते. हे फिल्टरचं दोन तीन दिवसातून ना क्लीन करायचं आहे फक्त, कारण त्याच्यात घाण साचते म्हणून. आणि इथून खायला टाकायचं.
वाव यार, किती छान दिसतात fish.
ते असे एकाच ठिकाणी गावर आले.
कारण की ते तसेच असतं ना.
ही बघ, ही वेगळी ऑड वन आउट.
हा, ती एक तिकडे गेली आहे.
हा.
फिरताय ते या पाण्यामध्ये, ते सर्वाईव्ह व्हायला थोडासा वेळ लागेल.
मम्माने खायला केव्हा देऊ? होय.
ही बघ किती डार्क ऑरेंज आहे.
ही एक ना, ही एक डार्क ऑरेंज एकदम.
हा हा.
खूप डार्क, बाकीचे लाईट आहे.
हे असे एकाच ठिकाणी त्यांना ते स्टोन हे होत असतील का नाही का?
काय हे होऊन असेल? ए, तिच्या टिंग एका फिशच्या टिंगुला ना तोंड लागला.
ही बघ तिथे किती
ए, लागला एक.
ती ती वरची एक वेगळीच दिसते ना,
हा, कशी वेगळी दिस.
ब्लॅक कलरची ऑड वन आउट आहे.
ऑड वन आउट. <laughs> ती ब्लॅक नाही ग, ती तिकडेची माग मागच्या साईडला ही दिसते ना.
तसं हा, हिला
ब्लू
हा ती,
थोडस ब्लॅक लागलंय, तिला ब्लॅक
ऑरेंज, थोडीशी ऑरेंज आहे.
हा लाईट लाईट ऑरेंज आहे ती लाईट.
लागलंय थोडं.
आणि ती यांच्यामध्ये मिक्स पण नाही होते, ती वेगळीच राहते.
हा हा.
हे आहेत आपल्या घरातले नवीन मेंबर्स.
माझी fish. मम्मा, ही थोडीशी ब्लॅक ब्लॅक दिसते थोडीशी.
हम्म हा हम्म
हे मग ती खाय
Our new family members असतील सरक बरं म्हणून. Four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. बापरे, हे खूप जास्त झालं. फक्त ट्वेंटी टाकायला सांगितले त्यांना हे.
का बरं?
तू खूप जास्त घेतलं आहे.
किती बारीक आहे ते मोजायला पण नाही.
मग आपण पण तर एक दोन पोळीच खातो ना, मग त्यांना तितकंच काफी आहे.
हां ठीक आहे, चला एवढे टाकू आपण त्यांना फूड.
चला.
आता त्यांची त्यांची रिएक्शन बघा करू. ते बघा आता कसं येतील हा आता खायला. आता वरतीच राहिलं ग.
हे खाली जाते.
जाते का? हा मग ते खाली आल्यावर मग घेतील ते.
एक गेलं.
हा
ते जेवण कुठे चालू ते तिथेच आहे.
हे बघ, हे बघ, ते घेतील बरोबर, शोधून घेताय बघ ते.
हा ना.
असं वाटतंय हात घुसवले.
बघ हे बघ, इथं वरतीच राहिले.
खायला पण दिले. वरती वरती दिसते. हा ती ब्लॅक वाली बघ किती क्यूट आहे ती.
ते येईल खाली तेव्हा खातील.
इतकं छोटीशी आहे.
ऑड वन आउट आहे आणि ती.
हे बघ, मला ब्लॅक वाली आवडली ती. हे बघ, हे जेवण आहे ना?
हो.
हा, आणि वरतून पाणी पण येतंय.
हे बघ, हे जेवण जातंय, जेवण जातंय, बघ बघ.
बस तू
जरा वरती जातंय.
बस ट्वेंटी सांगितलं होतं, ट्वेंटी.
ए ए हे बघ, पाणी पण येतंय, पाणी पण येतंय, पाणी पण येतंय ना
हे बघ, व्हाईट व्हाईट बघ, व्हाईट. वरतून बघा कसं वाटतंय इकडून. बघ कसं छान.
यार, पाणी पण येतंय.
असं वाटतंय स्टोन्स आहे वरती.
हा ना.
फिल्टर क्लीन करायला आलंय. आता सेपरेट होतील खूप वेळात.
कोणीच खात नाहीये हे.
हा ना.
अगं ते खाली येईल तेव्हा खातील ना ते. तू थोडी मागे हो.
हा,
ते बघ, आता हे खातील. ते बघ.
ए मनू,
तिने खाल्लं कसं?
कसं खाल्लं?
हे बघ ते
त्यांना भूक
नाही का?
येत आहे आता, ते हळूहळू खातात.
लागली. ते वरती पण जातात खूप.
हा, माझ्याकडे पण.
हे बघ, हे पिंक वाला पण हे दोन एक
हे खाल्लंय.
ते बघ ते ब्लॅक खाते बघ, ब्लॅक वाली
खात. हा, ब्लॅक खाते, ब्लॅक खाते, ब्लॅक खाते.
आणि वरती बघ भूमी, इथून बघ इथून.
ब्लॅक कशी खाते? थांब, ब्लॅक खाते.
बघ.
अशी ग्लिच होते तसं.
अरे सुटलं सुटलं. अरे ऑरेंज वालीने खाऊन घेतलं बघ तिचं.
आमच्या
हे बघ, हे बघ कशी खाते ती.
बुक.
ओढून घेतलं.
तिने तिला जीभ पण लावली.
ए, एक जेवण आलं, जेवण
आमच्याकडे आमच्याकडे बेबी शार्क होते.
ए, तिने जीभ लावली तिला ब्लॅकने, ऑरेंजला.
माहित. इब्रो आता ती बघ खाईल.
ते झाले वरती.
हा का खाईल.
ही मोठी का हो सगळ्यात ही किती तिकडची मागची
अबे,
वरतून बघ, इथून बघ
मोठी आहे
मागची
होमी, हे बघ जेवण वरती
ती.
एक
साचलंय.
ही ना, ही सगळ्यांचं फूड खाऊन
एका शॉप मध्ये
वरती साचलंय जेवण.
घेते.
कोण सगळ्यांचा फूड खाते ही ना?
एका शॉप मध्ये
हा ही ऑरेंज वाली ही.
हा
हा, खूप मोठी आहे म्हणून.
हा ना, मला ती
आणि
याच्यावर लक्ष ठेवायचं बरं का, वायर ढिली आहे ना,
ब्लॅक अँड व्हाईट वाली आवडली, ही वाली, ही ही बिचारी.
हम्म.
बंद असेल तर.
ब्लॅक नी ऑरेंज.
हे बघ ही, हिचं तोंड बघ, हे बघ कशी करते. हे बघ ती खायला जाईल आता ती.
कोणीतरी एक बिचारी.
खूप छोटी आहे. हे बघ आता हे फूड खाईल ती. हे बघ, हे हे बघ, हे हे बघ, हे बघ खाल्लं.
हा,
<laughs> ए श, हळू.
दोन शार्क आहे, ब्लॅक कलरची शार्क.
पाणी बघ, पाणी.
नाही, शार्क.
ओय दर्शी, तुला माहितीये ही खूपच छोटी ब्लॅक आहे. आणि ब्लॅक.
ए मनू, तुला मॅचिंग येते.
Black black.
हम्म.
तुम्हाला आमचे fish आवडले तर लाईक करा आणि चॅनल आणि कमेंटमध्ये लाईक करा
तुम्हाला आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि
आणि कमेंट मध्ये काय?
आणि कमेंटमध्ये नाव टाका कोणती fish तुम्हाला जास्त आवडली, ऑरेंज वाली की ब्लॅक वाली?
आवडली.
हा चला बाय बाय.
ऑरेंज वाली. Bye bye.